आज बनवला मी अगदी सोप्या पद्धतीमध्ये मुगाची डाळचा हलवा. तुम्ही बघू शकता, मुगाची डाळचा हलवा पण म्हणू शकता तुम्ही, याला शिरा पण म्हणू शकता. जसा आपण पंक्तीत खातो म्हणजे जसा आपण लग्नामध्ये खातो सेम तशाच प्रकारचा शिरा मी इथं केलेला आहे. चव सेम तशीच आहे, पण मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवला आहे. हे बघा, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. नाव माझं नाव आहे अर्चना. हे बघा, इथं मी काय केलेलं आहे, मुगाची डाळ ही स्वच्छ पुसून भाजून घेतली तव्यावर. हिला हिला लालसर भाजून घेतली मी सोनेरी रंग येईपर्यंत. आणि हिला मी आता ही जी डाळ आहे ती मी सपाट कप घेतलेली आहे. आता हिला मी एका काचेच्या बाउलमध्ये टाकून हिला मी एक तास भिजत घालते या डाळीला. डाळ भिजल्यामुळे आपला जो हलवा आहे तो छान लुसलुशीत होतो, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी हिला आता एक तास भिजायला घालते आणि जो हलवाची टेस्ट आहे ती पण छान लागते. आता हिला मी झाकून ठेवते एक तास. पाणी मी टाकून दिलेलं आहे. इथं माझी डाळ ही भिजली गेलेली आहे. डाळीला एक तास भिजू दिलं मी. डाळ मस्त फुलून डबलची होऊन गेलेली आहे. आता हिला छान जाडसर मिक्सरमध्ये दळून घेते मी. हिला जास्त बारीक काही वाटणार नाही, मी हलकंसं वाटून घेणार आहे. मी इथं हलकंसं फिरून घेतलेलं आहे बिना पाण्याचं. वास इतका छान येतोय ना, कारण डाळ भाजल्यामुळे वास आहे वास हा एकदम भारी येतोय डाळीचा. असं मी फिरून घेतलेलं आहे. आता मी अजून एक भांडं होईल माझं, ते पण दळून घेते मी. थोडीशी डाळ बाकी आहे ती. माझी सगळी डाळ ही वाटून झालेली आहे. मी थोडंसं जाडसर बिना पाण्याने वाटून घेतलेली आहे. आता मी या कपाने डाळ मोजली होती, तर मी साखर किती घेते, जेवढी मी डाळ घेतली होती तेवढीच साखर मी इथं घेतलेली आहे शिऱ्यासाठी. शिऱ्यामध्ये दूध आणि पाणी पण येईल, त्याच्यामुळे साखर ही आपल्याला डाळ जेवढी घेतली तेवढीच साखर घ्यायची आहे, जेणेकरून तो जो शिरा आहे तो गोड जो गोड झाला पाहिजे. इथे मी शिरा करण्यासाठी घेतलेले आहे दोन टीस्पून बदाम, एक टीस्पून बिया. या बिया डांगर टरबूज तुमच्याकडे ज्याही बिया असतील तर तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल. इथे मी दोन टीस्पून घेतलेत काजू. इथे मी अर्धा ते पाऊण टीस्पून घेतलेलं आहे वेलची पूड. आणि इथं लगेच घेऊन घेतले मी चार ते पाच पिस्ताचे तुकडे. पिस्ताचे हे असे थोडेसे जाडसर तुकडे मी करून घेतलेले आहेत.
मुंगाची डाळचा शिरा म्हटला म्हणजे तूप तर असायलाच हवं. मी इथं कढईमध्ये चार ते पाच मोठे चमचे तूप हे घालून घेतलं आहे. तुपाला छान गरम होऊ देते मी आता. तूप हे गरम झालेलं आहे. आता मी जे मूगची डाळचं जे वाटण केलं होतं ते टाकून देते. सगळं वाटण हे तुपामध्ये अजून भाजून घेते मी. डाळ तर आपण भाजलेली आहे, पण तुपामध्ये तुपामध्ये आपण परतून घेऊ या वाटणला. जो तुपाचा वास आहे तो सगळ्या वाटणमध्ये घुसला पाहिजे आणि आपला शिरा आहे तो छान लागला पाहिजे. जसा आपण पंक्तीत किंवा भंडाऱ्यामध्ये खातो सेम तशा प्रकारचा मी तुम्हाला हा जो मुगाच्या डाळचा हलवा आहे तो दाखवते. आता याला आपण परतून घेऊ, जेणेकरून दहा मिनटं याला आपण तुपात परतून घेऊ. याला तुम्ही जसं जसं तुपात परतवाल तसं तसा वास हा छान येईल घरात. वास एकदम सुगंधित येतो या मुगाच्या डाळच्या हलव्याचा. तुम्ही अगदी घरातही करत असाल तरी शेजारी सुद्धा ओळखून घेईल की मुगाच्या डाळचा हलवा हा कोणाच्या तरी घरी होतोय, असं एवढा छान वास येतो याचा. तुपामध्ये फक्त एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं त्याला दहा ते पंधरा मिनटं. कधी कधी काय होतं ना, आपण जी कोरडी मुगाची डाळ दळतो ना तर ती व्यवस्थित दळलीही जात नाही आणि दळायला खूप त्रास होतो. त्याच्यामुळे याला जर भिजवून घेतले तुम्ही एक तास तर दळलीही छान जाते आणि आपला जो हलवा आहे तो पण एकदम लुसलुशीत येतो. त्याच्यामुळे भिजून जी प्रोसेस आहे ती खूप सोपी आहे. त्याच्यामुळे तुम्ही भिजून जर केला ना हा हलवा तर हलवा पण एकदम छान येईल आणि दळायला पण अजिबात त्रास होणार नाही, भाजायला पण त्रास होणार नाही. भाजलंही छान जाईल. भाजून भाजून घ्यायचं आणि मग भिजून घ्यायचं. या डाळीचं वाटण परतवलं गेलं. आता त्याच्यामध्ये टाकते मी ड्रायफ्रूट. आधी टाकते काजू, लगेचच टाकते मी इथं डांगरच्या बिया, बदाम आणि वेलची पूड. आता याला पण दोन मिनटं आपण परतून घेऊ. आता मी हे परतून घेतलं, काजू बदाम पण आपले छान परतवले गेले. आता याच्यात लगेचच टाकते मी साखर. साखर घालून पण याला परतून घेते मी. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दीड कपही साखर घालू शकता, तुमच्या अंदाजाने तुम्ही साखर घालू शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर खोबरेल किसही घातलं तरी पण स्वाद चांगला येतो याचा. वेलची पूड घातल्यामुळे शिऱ्याचा इतका छान वास येतोय ना, एकदम सुगंधित वास सुटलेला आहे. तुम्ही एकदा मी जसा पद्धत सांगितलं तशा पद्धतीने नक्की ट्राय करा. हो, जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियमच ठेवायची, जास्त फुल गॅसवर याला परतवायचं नाही, एकदम मीडियम गॅसवर याला भाजू द्यायचं. डाळ तर आपली ऑलरेडी भाजलेली राहते, पण तरी पण तुपात याला दहा मिनटं छान भाजून घ्यायचं.
साखर पण माझी थोडी विरघडली आहे. साखर जेव्हा मी दूध टाकेल तेव्हा पूर्ण विरघडून जाईल. आता मी टाकते त्याच्यात दूध. दूध हे मी अंदाजाने घेतलं आहे. इथं मी अर्धा लिटर दूध टाकते. गॅस एकदम कमी करते आणि साय साय सकट दूध ते टाकून घेतलं आहे मी अर्धा लिटर. आता याला दुधामध्ये छान शिजू देते मी. अर्धा लिटर दूध टाकलं आहे मी आणि तसंच मी याच्यात याच्यामध्ये टाकते अजून दोन ग्लास पाणी. मी अजून पाणी काही घातलेलं नाही, मी दूधच घातलं आहे अर्धा लिटर. शक्यतो तुम्ही साखर दूध घातल्यानंतरही घालू शकता, कारण आधी जर साखर टाकली तर खाली आपण जर दूध किंवा पाणी टाकलं तर खाली लटकून जातं, त्याच्यामुळे दूध टाकल्यानंतरच साखरही टाकायची शिऱ्यामध्ये. आणि आता हे जे शिरा आहे हा तो खूप पातळ दिसतोय, पण जसजसा हा शिरा शिजेल तसं तसा त्याला चवही छान येईल आणि तो छान घट्ट होऊन जाईल. याला मी आता अर्धा तास शिजू देते, कारण मी वाट्याने जाडसर दळल्यामुळे याला शक्यतोवर पंचवीस ते तीस मिनटं लागतीलच शिजायला. या शिऱ्याला पाच मिनटं मिक्स करून घेतलं. आता मी झाकण ठेवून वीस ते दहा मिनटं वीस किंवा पंचवीस मिनटं शिजू देते. मध्ये मध्ये उघडत राहायचं, खाली लटकायला नको याची काळजी घ्यायची. गॅसचा फ्लेम हा मिडियमच ठेवायचा. आता याला मी शिजू देते. इथं पंधरा मिनिटांनी मी उघडून बघितलं. हे बघा, माझं जे दूध आहे ते सगळं या मस्त शिऱ्यामध्ये मिक्स झालं आहे, म्हणजे त्याने सगळं शोषून घेतलं आहे. आता फक्त पाच ते दहा मिनिटात हा आपला जो हलवा आहे मुगाची डाळचा तो रेडी होईल. एकदम लुसलुशीत आणि एकदम चविष्ट लागणारा हलवा आहे हा. आता मी याला फक्त दहा मिनटं तर किंवा पाच मिनटं याला मी शिजू देते अजून परत. फक्त मी वरून पाणी मला लागलेलं नाही, फक्त अर्धा लिटर दूध हे लागलेलं आहे. तुम्ही जर सपाट कप जर डाळ घेतली तर अर्धा लिटर दूध हे लागेल, तुम्ही जर भिजून केला तर. हा झाला मस्त माझा मऊसूत लुसलुशीत आणि स्वादिष्ट मुगाची डाळचा हलवा रेडी. तुम्ही बघू शकता किती छान आला हा. जरी आता थोडासा पातळ दिसतोय तरी पण तो थंड होऊन छान घट्ट होऊन जाईल. मला एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे होती, त्याच्यामुळे मी आता गॅस करते बंद. हा झाला मस्त माझा गरमागरम मुगाची डाळचा हलवा तयार. तुम्ही याला हलवाही म्हणू शकता, शिराही म्हणू शकता. किती छान दिसतोय आणि खायलाही तेवढाच चविष्ट लागतो. आता वरूनच मी याच्यामध्ये टाकते पिस्त्याचे तुकडे, मी मध्ये काही घातले नव्हते. किती भारी दिसतोय ना, चव पण एकदम भारी आलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर स माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.